दुसरीकडे sharad pawar आज ahmednagar दौऱ्यावरती आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar मोर्चे बांधणी करणार आहेत. पक्षात उभी फूट पडल्यानंतर पवारांचा हा पहिलाच अकोले दौरा आहे. आगामी विधानसभेचं गणित लक्षात घेता पवारांच्या या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. जिल्ह्यातील अकोले इथे पवारांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा पार पडणार आहे. शरद पवारांच्या स्वागतासाठी अकोले तालुक्यातील कार्यकर्ते सज्ज आहेत. भाजपचे मधुकर पिचड यांची पुन्हा शरद पवारांच्या उपस्थितीत घरवापसी होणार अशी चर्चा आहे.
sharad pawar आज ahmednagar जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये अकोले तालुक्यामध्ये भव्य असा शेतकरी मेळावा पार पडतोय. अकोले नगरी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे आणि मी आता त्याच ठिकाणी आहे अकोले नगरीमध्ये. आपण जर बघितलं तर अकोले तालुक्यात त्यांच्या स्वागतासाठी जे लागलेले बोर्ड आहे त्याच्यावरती असं म्हटलंय की कोणी कुठेही गेलं तरी अकोल्यातील जनता मात्र सदैव साहेबांसोबतच आहे. आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या तालुक्याने आघाडीचे जे उमेदवार आहेत वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे यांना जवळपास पासष्ट हजार मतांचं लीड दिलेलं होतं. याच मतांच्या जोरावरती त्यांचा विजय झालेला होता. आज अशोकराव भांगरे यांचा एकसष्टवी जयंती या ठिकाणी साजरी केली जाते आणि त्यानिमित्तानं शेतकरी मेळावा होतोय. खरं तर हा मेळावा कुठेतरी विधानसभेची जी मोर्चे बांधणी आहे ती या निमित्ताने होते आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी जे बोर्ड लागलेले आहेत त्यावरती असं म्हटलंय की हा तालुका जो आहे हा गद्दारांचा नाही तर निष्ठावंतांचा तालुका आहे. इथले जे विद्यमान आमदार आहेत लहामटे, किरण लहामटे हे अजित पवारांसोबत गेलेले आहेत, त्यामुळं कुठेतरी त्यांच्या विरोधामध्ये मोठी लाट या मतदारसंघामध्ये दिसते. आणि अमित भांगरे जे आहेत अशोकराव भांगरे यांचे सुपुत्र यांच्या यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. <coughs> गेल्या वर्षी अशोक भांगरे यांचं निधन झालेलं होतं, त्यामुळं बोर्डवरती आपण जर बघितलं तर बाप गेला पण राजकीय बाप बदलला नाही अशा प्रकारचं त्यांनी जे वक्तव्य लिहिलेलं आहे ते सर्व काही सांगून जात आहे. आणि विधानसभेची जी तयारी आहे ती जी भांगरे कुटुंबीय करताना दिसत आहेत आणि अमित भांगरे विधानसभेचे sharad pawar गटाचे उमेदवार असतील अशा प्रकारची शक्यता आहे. आज या निमित्तानं मोठं शक्ती प्रदर्शन अकोल्यामध्ये होणार आहे. साधारण दहा ते साडेदहा वाजता शरद पवारांचं आगमन कळस या गावामध्ये होईल. मोटरसायकल रॅलीने त्यांचं आगमन या चौकामध्ये होणार आहे. त्यांचं इथे जेसीबीने हार घालून स्वागत असेल, जेसीबीतून पुष्पवृष्टी असेल, अशा प्रकारे ढोल ताशांच्या गजरामध्ये रॅली या ठिकाणाहून ओपन जीप मधून निघणार आहे आणि बाजार तळावरती भव्य असा शेतकरी मेळावा पार पडणार आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Ahmednagar.